बाय बाय करा आता. Anandwan bye bye.
Bye bye Anandwan, bye bye Anandwan.
आता आपण निघालोय हेमल कसा.
हेमल कसा
सगळे कसा कसा आहे हेमल कसा.
कसा कसा हेमल कसा.
वर वन पडला.
केवढा मोठा एरिया आहे ना,
हम्म.
बापरे.
ते बाहेर गेट पण उघडा नव्हता. नाही नाही, आता सकाळी.
हम्म?
त्यांच्या बॅगेला अडकवलेली.
काय ही ही का कॅप का?
नाही, ते त्यांची आहे, त्यांची.
दुसरी गाडी जर समोरची गाडी जर पास करावं लागेल तर आपली गाडी बाजूला घ्यावी लागते. असा तो रूट असणार आहे. अं, त्या ठिकाणी आपल्याला अं, म्हणजे वस्ती कमी असतात त्या ठिकाणी, ठराविक ठराविक ठिकाणीच आपल्याला गावं वगैरे भेटतात अंतर ठेवून, आणि रेंज पण नसते त्या ठिकाणी. तर अशामुळे आपल्याला लवकरात लवकर म्हणजे अंधार व्हायच्या अगोदर आपल्याला तिथं पोहोचणं गरजेचं आहे. तर आपण आष्टीमध्ये अं, चहासाठी थांबणार आहोत आणि त्या ठिकाणी तो पूर्ण जो भाग आहे ना तिकडचा तो विकसित नाही आहे, तर आपल्याला थोडं वॉशरूमचा वगैरे प्रॉब्लेम होतो, तिथं प्रॉब्लेम होतो. अं, मी एक चांगली ठिकाणी पेट्रोल पंप वगैरे जिथं चांगला असेल त्या ठिकाणी मी गाडी थांबवेन, तिथं वॉशरूमचं वगैरे आपण हे करूया आणि चहा वगैरे घेऊ आणि पुढेच निघू. ठीक आहे. तर अं, प्रश्न असा आहे की तिकडं जो जंगली भाग आहे तिथं दीडशे ते पावणे दोनशे किलोमीटरचा एरिया जो आहे तो अं, रस्ता खराब आहे, तिकडं मायनिंग वगैरे असतं त्यामुळं तर अं, खडबडीत रस्ता असल्यामुळं आपल्याला त्रास होईल थोडा. तर असं एक काम करूया की आपण एंटरटेनमेंट करूया, थोडे गाण्याचे भेंडी खेळूया. ओके, जे काही आयडिया असतील, ॲक्टिव्हिटी ज्या काही असतील, तुम्हाला ज्या माहीत असतील, ज्या मला माहीत आहेत त्या तर घेईनच. तर असं आपण करत एक अ, हा प्रवास करूया.
वेळ चांगला का?
ओके, त्यामुळे आपल्याला अ, काही त्रास पण जाणवणार नाही. ठीक आहे.
हे किती किलोमीटर अंतर आहे म्हणाला?
दोनशे चाळीस किलोमीटर.
दोनशे चाळीस. म्हणजे चार पाच तास लागतील ना?
भामरागड नाही, आपण भामरागडच्या अगोदरच चार किलोमीटर अगोदरच आपला प्रकल्प आहे.
गडकरींच्या घरी जायचंय ना आपल्याला?
हो हो, गडकरी बोलवणार आहेत ते जरा मीटिंग इलेक्शन.
नाही, ते आता जास्त वेळ देतील आपल्याला, आता मतदान आहे.
होय होय, भरपूर वेळ देतात.
पैनगंगा नदी.
हा
इथेच नाही ती कंपनी, म्हणजे ती जागा.
बसला हे बघ ना.
वाट बघतायत आमची. ए, तिच्या बॅग मधून बडीशेप काढ.
ठीक आहे, चालेल. स वरनं गाणं आता मला एक. स स
स सवर्ण
हा.
ते म्हणताय.
मेरे साजना प प प स. मेरे संग मेरे साजना.
न आलं द.
न.
न आलेला आहे. न वरून एक आलेला
आमच्यावर आमच्यावर ना ना
न आले.
इने परत मातृभूमीला सागरा तळमळला तळमळला सागरा.
तळमळला. र र
हे मनात चिंतन.
सगळे सगळे म्हणायचे आहेत. तुमच्यावर आले ना,
मोरा.
न न न न
तुमच्यावरच आले ना मी.
न न हा न.
आपल्यावर न आलं.
मोरा आंब्याच्या वनात
आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
नाच
काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे.
काळा काळा ढगांशी
आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी.
आता तुझी सारा
नाच रे मोरा नाच
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
नाच.
च च
ज आलेला आहे.
च
गाडी पे निकली सवारी.
वा वा.
चप्पे पे चप्पा, चप्पे पे स्वारी स्वारी.
काय आलं काय आलं?
ड हा, ड ड.
ड ड आलेला आहे.
डम डम डिगा डिगा
मौसम भीगा भीगा, डम डम भीगा भीगा, मौसम भीगा भीगा, इसलिए मैं तो गिरा, मैं तो गिरा, मैं तो गिरा.
नाही जॉईन करत, जॉईन करणार नाही तुम्ही.
हाय अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह, हाय अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह. काका, काका, मधून मधून आम्हाला पण सांगत लाजून हसणे अन हसून ते बहाणे मी ओळखून आले. तुमचंच आहे, तुमचंच आहे.
तुझे
बहाणे. न न म्हणा ग.
नवर ना
न न नळातला न.
येते कोणावर आहे? आपल्यावर आहे ना?
ना तुम्ही से कर बैठे,
नैनावर ते आहे ना. नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे,
करना था इनकार मगर इकरार तुम्ही से ना करते प्यार.
से कर बैठे, नाना करते तुम्ही से कर बैठे. ठ ठ नहाना चाहिए, गाना आए या ना आए गाना चाहिए.
य
या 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 ना, यादों की
य य
बारात निकली के द्वारे के द्वारे, सपनों की शहनाई बीते दिनों को पुकार, प्यारे प्यारे
बारात निकली के द्वारे द्वारे के पुकारे प्यारे.
काय आलं तुमच्यावर?
र रे रे मामा रे
मम्मा रे मामा,
रे
बाजार में लेने को लड्डू लड्डू बिड्डू कुछ नहीं, पीछे पड़े
रे मामा रे
मम्मा रे
रे मामा
रे.
र आले र र तो आमचा.
र आपल्यावर आपल्यावर.
अरे, हे सुरू करताना आपण एंड करायला लागलो. नाही नाही, आपण थांबायचं.
होणार आपल्यावर काय?
वेलांटी पडू दे.
एक ख्वाब में आई और गले का हार बनी,
सुबह को जब हम नींद से जागे, आँख उन्हीं से
चार हुई.
रात
रात कली एक ख्वाब में आई और गले का हार बनी.
दाना बीच दाना दाने
ऊपर दाना इचक दाना इचक दाना पीचक दाना दाने ऊपर दाना इचक दाना
लड़की नाचे लड़का है दीवाना,
का है दीवाना इचक दाना.
र आलं ना?
नैनों में सपना,
सपनों में सजना सजना पे दिल आ गया, सजना पे दिल आ गया.
के सजना य
य य
यम्मा यम्मा
नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे
तेरा साथ ना तोड़ेंगे.
ए, दोस्त. काय आले?
काय दोस्ती ना त्या तिथे पलीकडे तिकडे माझी या प्रियेचे झोपडे.
तोडेंगे.
ट. हे झालं ना, झालं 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 झालं, आम्ही म्हटलं.
काय आले?
डमरू बाजे.
ए, ते गाणं. वर बाप्पा नाचे. ते गाणं. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा म्हणा ना.
चंद्रपूरला जायचा रस्ता एकदम खराब होता म्हणून आम्ही दुसरा रस्ता बदललाय.
इश्काच्या दरबारात
पण सगळं जंगल आहे, खूप मजा येते.
तालावर. र.
एकीकडे भेंडीचा भेंड्या चालू आहे गाडीत.
र आले आहे. हो हो
कसाला पोहोचतोय, आनंदवनातनं निघालो, बाराला निघालो ना, तरी आता किती टोटल प्रवास आपला किती तास?
हो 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 दोनशे चाळीस
हा
दोनशे चाळीस
सहा तास, सहा ते तर सात
सहा तास ना.
किलोमीटर,
तास.
हा
अडीचशे किलोमीटर.
हा पण आता जरा गारवा आलाय, जरा बरं वाटतंय. सगळे थकले गाणी म्हणून म्हणून.
गाणी म्हणून म्हणून थकली सर्वांनी. अशा प्रकारे आपला दोनशे चाळीस किलोमीटरचा प्रवास अगदी सफळ संपूर्ण झालेला आहे. कुणालाही कसलाही त्रास न होता रमत गमत गाण्यांच्या भेंड्या खेळत खेळत.
लोकबिरादरी प्रकल्पात प्रकल्पात आम्ही
लोक बिरादरी प्रकल्पात आलो आम्ही. आता खूपच अंधार झालाय, पण सहा साडेसात झालेत ना एवढ्यात.
इकडे अर्धा तास लवकर अंधार होतो.
इकडे अर्धा तास लवकर अंधार होतो.
हा, आपल्या मुंबईच्या तुलनेत लवकर अंधार होतो ना.
हा, त्यामुळे आम्ही आता इथे पोहोचलोय लोक बिरादरी प्रकल्पात.
आणि इथे उजेड असतो आमच्याकडे ह्या वेळेत.
नाही, खूप छान आहे.
तुमच्या बॅगा
निघतायत अजून वरून, काढतोय वरून.
सगळ्यात आधी टाकल्यात ना ते.
बिरादरीच्या इथे आलेलो आहोत. प्रकल्प प्रकाश आमटेंचे मुल जे आहे मुलगा त्यांच्या इथे. ही माई, ह्या आमच्या सगळ्या, आम्ही जे चौघी जणी आलोय ना, तसं आमचा हा सगळा ग्रुपच आहे, बंधन ग्रुप.
नाही तुमच्या
चौदा महिन्याचं, चौदा
दीड वर्षाचं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
महिन्याचं.
ते कोण बसलेलं आहे?
हम्म. ते स्वतःच बसले नाही, मुलगा आहे त्यांचा.
तो नचिकेत आहे, मगाशी दाखवला ना तो आहे.
हम्म.
त्यांचं कसं आहे, त्यांचं वेगळं काम
ती माणसं होती बा आपल्या बाजूला जेवायला, ती तिथे जाऊन
हा हा हा
विकलांग
बसली आता.
ते कुठल्या संस्थेवाले असतील.
सगळं
बरं आहे, तर नचिकेत वगैरे बघायला भेटलंय.
न करता तरी काय?
सर नाही आहेत ना प्रकाश आमटे? रात्री पण इतकं छान वाटतं इथे. सगळ्यांसाठी ह्या रूम दिसतात ना.
हम्म.
त्या मुलांचं हॉस्टेल पण आहे ना.
त्यांनी आपल्याला ह्या सिमेंटच्या रस्त्यावरनच जायला सांगितलं.
हा, शाळा.
उद्यापासून पहिला दिवस आहे.
आता इथे किती दिवस सुट्ट्या आहेत माहिती नाही आपल्याला.
शाळेत जाऊन येऊया आपण.
त्यांनी आम्हाला या सिमेंटच्या रस्त्यावरूनच जायला सांगितलंय, कारण इथे हेमलकसाला खूप सामान सापांचं प्रमाण आहे म्हणे.
पण इथे नाही, आपल्या ठाणे जिल्ह्यात अजून पण अशी परिस्थिती. हो मोखाडा, जव्हार, येऊरला जाणार. येऊरला हो बाई, लांब तर जायची गरज नाही. पालघर तर मोखाडा, जव्हार, पालघर ते तर आदिवासी जिल्हा. केस पुसायला टॉवेल नसेल ती असे केस करून काठीने असे असे करत होते. काठीने.
आपण तिथे वाणगावकडे होतो तिथे ना?
नाही नाही, येऊरला.
एवढं पण अजून पण?
ताई, येऊरला अशीच कंडिशन आहे. तुला तू येऊरला जास्त फिरली नाहीयेस.
अरे नाही ना.
तू येत जाता जरा.
या लोकांना सुरुवातीला त्यांच्या बायकांना साड्या पण दिल्या ना, तर त्याचे तुकडे केले.
हो.
हा, आणि मग तेवढाच कपडा बांधतात ते.
त्यांना माहितीच नाही की तेवढाच कपडा बांधला परत.
एवढा एवढ्या मोठी साडी कशाला?
तुकडे तुकडे करून.
हा असं.
म्हणजे काय ना या आदिवासी लोकांच्या अवस्थेत.
आणि शिकवावं पण लागलं त्यांना.
हो हो हो.
देऊन फक्त उपयोगाचं नाही, शिकवावं पण लागलं.
तुम्ही पिक्चर बघितलाय ना सगळ्यांनी?
कोणता?
पिक्चर बघितलं आम्ही, ते पुस्तक प्रकाश वाटा वाचलंय.
हा प्रकाश आमटेंचा.
हा, मी पाहिलंय.
हो, नाना पाटेकरांचा ना?
हा, नाना पाटेकरचा.
हा.
हम्म.
प्रकाश वाटा पण वाचलेला आहे परत.